नमस्कार मित्रांनो, मी देवलाल अवचार आपलं wealth solution या चॅनलवर स्वागत करतो. आज आपण शेअर मार्केटच्या प्रशिक्षणाच्या चौथ्या एपिसोडमध्ये प्रवेश करत आहोत. यापूर्वी तीन एपिसोड आपण पूर्ण केले आहेत, ते आपण पाहिले असतीलच याची मला खात्री आहे. नसतील पाहिले तर आपण ते नक्की पाहून घ्यावे, जेणेकरून शेअर मार्केटबद्दलची पूर्ण माहिती बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आपल्याला मिळेल. आज आपण शेअर मार्केट ट्रेडिंग करण्यासाठी काय शिकावं लागतं याबद्दल सविस्तर चर्चा करूया. मित्रांनो, ट्रेडिंग करण्यासाठी कोणते विषय शिकणे गरजेचे असते ते आपण आज पाहणार आहोत. तसेच बरेच लोक ट्रेडिंग सुरू करू इच्छितात, पण काय शिकावं आणि कुठून सुरुवात करायची हेच समजत नाही. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हाला योग्य दिशा दाखवेल याची मला खात्री आहे. ट्रेडिंग शिकण्यासाठी दोन मुख्य प्रकारचे ज्ञान आवश्यक असतं. पहिलं फंडामेंटल ॲनालिसिस आणि दुसरं टेक्निकल ॲनालिसिस. तर चला मग आपण थोडक्यामध्ये फंडामेंटल ॲनालिसिसबद्दल बोलूया. फंडामेंटल ॲनालिसिस म्हणजे एखाद्या कंपनीचा आर्थिक, व्यवस्थापकीय आणि औद्योगिक दर्जा समजून घेणे. हे विशेषतः लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा पोझिशनल ट्रेडिंगसाठी उपयुक्त ठरतं. यात येणारे उपविषय म्हणजे इन्कम स्टेटमेंट, त्यालाच आपण नफा तोटा खाते वही म्हणतो, खाते म्हणतो. कंपनीचा एकूण महसूल, नफा, खर्च आणि करानंतरचा नफा, त्याला नेट प्रॉफिट म्हणतात, यावर आधारित अभ्यास असतो. तसेच बॅलन्स शीट आणि कॅश फ्लो स्टेटमेंटसुद्धा महत्त्वाचं असतं. कंपनीची एकूण संपत्ती, कर्ज, गुंतवणूक आणि नगद प्रवाह, त्याला कॅश इनफ्लो आउटफ्लो असं म्हणतात, हे समजून घेणे महत्त्वाचे असते. फंडामेंटल शिकत असताना महत्त्वाचे फंडामेंटल रेशिओसुद्धा असतात, त्याला पी ई रेशिओ म्हणतात. पी ई रेशिओ म्हणजे price to earning ratio. E P S म्हणतात, ई पी एस म्हणजे earning per share ratio. R O E म्हणतात, return on investment R O I. Debt to equity यासारख्या रेशिओमधून कंपनीची गुणवत्ता आणि किंमत समजते. इंडस्ट्री आणि सेक्टरमध्ये ॲनालिसिस करताना ज्या ज्या सेक्टरमध्ये ज्या ज्या कंपनी आहेत किंवा ज्या कार्यरत आहेत त्यांचा एकूण विकास, त्यांची स्पर्धा, मागणी याचा अभ्यास केला जातो. तसंच मॅनेजमेंट आणि कंपनीचं व्हिजनसुद्धा महत्त्वाचं असतं. कंपनीचं नेतृत्व कोण करतं, त्यांना किती वर्षाचा अनुभव आहे, त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड कसं आहे आणि भविष्यातील त्यांचे उद्दिष्ट काय आहेत याचा विचार केला जातो. या बेसिक गोष्टीला आपण फंडामेंटल म्हणतो. दुसरा महत्त्वाचा जो भाग आहे तो आहे technical analysis. Technical analysis is the most important factor to trade in share market. Technical analysis म्हणजे शेअरच्या चार्ट्सवरून भावांची चळवळ किंवा चढउतार, त्याचा ट्रेंड्स आणि संभाव्य उलटफेर याचा अंदाज घेणे.
हे विशेषतः इंट्राडे आणि शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी उपयोगी असतो. यात येणारी उपविषय म्हणजे कॅन्डलस्टिक पॅटर्न. कॅन्डलस्टिकवरून आपल्याला ठरवता येतो की ट्रेड कसा आहे. प्रत्येक दिवसाचा ओपन, हाय, लो आणि क्लोज, किंमत दर्शवणारे पॅटर्न, उदाहरणार्थ doji pattern, hammer pattern, bullish किंवा बेअरिश एंगल्फिंग असे वेगवेगळे पॅटर्न असतात इत्यादी. त्याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये टेक्निकल ॲनालिसिस करताना सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवलसुद्धा पाहणं आवश्यक असतं. शेअर जिथे थांबतो, उलटतो किंवा रिव्हर्स होतो त्या किमतीचा अंदाज लावणे त्यावरून ठरवले जाते. शेअर मार्केटमध्ये टेक्निकल चार्ट्समध्ये काम करताना काही टूल्स इंडिकेटर म्हणून काम करतात. आता ट्रेडिंग सिग्नल देणारे टूल्स म्हणजे उदाहरणार्थ moving average, S M A म्हणजे simple moving average, E M A, R S I, M A C D म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेज कन्व्हर्जन्स डायव्हर्जन्स. टेक्निकलमध्ये काम करताना ट्रेडिंग सायकॉलॉजी महत्त्वाची असते. भीती, लोभ, अधीरता यावर नियंत्रण ठेवणे आणि शिस्तबद्ध पद्धतीने ट्रेडिंग करणं आवश्यक असते. या सर्व गोष्टीसोबतच सर्वात महत्त्वाचा भाग टेक्निकल ॲनालिसिसमध्ये तो आहे रिस्क मॅनेजमेंट. रिस्क मॅनेजमेंट म्हणजे स्टॉप लॉस लावणे, पोझिशन आपल्याला किती घ्यायची ते ठरवणे, रिस्क टू रिवॉर्ड रेशिओ आणि कॅपिटल प्रिझर्वेशन यासारखी तंत्र शिकणे आवश्यक असते. या सर्व गोष्टी शिकल्यानंतर तुम्ही ट्रेडिंगमध्ये यशस्वी होऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एवढं पाहिलं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इतर विषयावर सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.